नमस्कार माझ्या गोडताईंनो, कशा आहात सगळ्या? बऱ्याच दिवसांनी बऱ्याच साऱ्या कमेंटनुसार हा व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे आणि सोबतच घडलेली आहे अशी गंमत की माझी जी कारागीर आहे जोडणारी किंवा हातशिलाई करणाऱ्या सगळ्याच गायब आहेत आणि हे ब्लाऊज मला गुढीपाडव्याची ऑर्डर अर्जंटची द्यायची आहे. त्यामुळे आता काय मग कटिंग करून ठेवलं होतं की कारागीर येऊन जोडेल म्हणून, पण ऐन वेळेला तिने सांगितलं कॉल केल्यानंतर की अजून नाही आली म्हणून. तर म्हटली आजारी आहे, मग आता काय, चला म्हटलं मग मोर्चा वळवूया मशीनकडे. कटिंग केलेलं ब्लाऊज हातामध्ये घेतलं आणि मग हे पहा अगदी जॉईंटपासून ब्लाऊज आता मला सुरुवातीपासून शेवटपर्यंत शिवायलाही लागणार आहे आणि हात शिलाईसुद्धा करायला लागणार आहे, कारण थोड्याच वेळामध्ये म्हणजे तासाभरामध्ये म्हटला तरीही चालेल ब्लाऊज न्यायला क्लायंट येत आहेत, कारण त्यांनीसुद्धा अर्जंटची ऑर्डर्स दिली होती, घेत नव्हते मी कारण खूप साऱ्या ऑर्डर होत्या. पण हिच्या बहिणीने अगोदर आपल्याला ब्लाऊज शिवलं होतं, ही जी मॅडम आहे तिच्या, आणि ओळखीतलीच आहे त्याच्यामुळे तिला मी एकेरी नावाने बोलवते आणि आमच्या कोल्हापूरचीच आहे मेन म्हणजे, त्याच्यामुळे हिचं ब्लाऊज राहिलं होतं, दीपावलीपासूनचं हिचं ब्लाऊज घरी होतं, तर मॅडमने आत्ता आणून टाकलेलं आहे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती. आणि हिच्या बहिणीचं ब्लाऊज जे आहे ते याच पॅटर्नचं किंवा याच साडीवरचं सेम ब्लाऊज मी ऑलरेडी दीपावलीला तयार करून दिलं होतं. आता म्हटलं बहिणी बहिणींना साडी घालायची आहे गुढीपाडव्याला म्हटल्यानंतर आपल्याला काहीतरी करायला पाहिजे म्हणून स्वतःच घेतलं जोडायला. आणि बघा तुम्हालासुद्धा बऱ्याच वेळेला कमेंटमध्ये ही माहिती हवी असते, कमेंटमध्ये तुमच्या कमेंट असतात की ताई तुम्ही ब्लाऊज कटिंग केल्यापासून जोडता कसं, शिवता कसं, हे स्टेप बाय स्टेप दाखवा. म्हटलं चला मग आज वेळ आलेला आहे, योग साधून आलेला आहे, तर बरोबर योगायोगाने तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर हा फोर टक्स ब्लाऊज आहे आणि या ब्लाऊजची जी बाही आहे किंवा स्लीव्ज आहे ती इथे पफ स्लीव्ज आहे. तर सगळ्यात अगोदर मी अस्तरच्या स्लीव्जच्या कळ्या आहेत ते जोडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर बॉटमच्या बाजूने स्लीव्ज अटॅच करून मेन फॅब्रिकवरती घेतलेले आहे, दाबटीप दिलेली आहे आणि यांना थोडंसं पायपिंग हवं होतं, साडीचा कलर जो होता पुढच्या बाजूला तर तसं थोडंसं पायपिंग हवं होतं. ॲक्च्युली झालं असं, या क्लायंटच्या अगोदरच्या ब्लाऊज शिवलेलं होतं बहिणीचं, तर त्या बहिणीच्या ब्लाऊजलासुद्धा मी अशीच पायपिंग दिली होती मनाने. तर त्यांनी यावेळेला आवर्जून मला सांगितलं की सेम ब्लाऊज मला हवा आहे ताई, तुम्ही त्यावेळेला पायपिंग दिली होती तिच्या ब्लाऊजला, ताईच्या ब्लाऊजला. म्हटलं चला देऊया, काही हरकत नाही. म्हणजे आपण सहज करून जातो एखादी गोष्ट, पण ते समोरच्याला इतकी आवडते की पुन्हा ते आपल्याला सेम पॅटर्न बनवा म्हणतं, मग आपल्याला सुद्धा ते बनवून द्यावं लागतं त्यांच्या खुशीसाठी आणि त्यांच्या मर्जीसाठी. तर या पद्धतीने दुसरी स्लीवसुद्धा मी इथे जोडून घेते. खूप सोपी पद्धत आहे आणि या पफ स्लीवचं पॅटर्न म्हणा किंवा व्हिडिओ म्हणा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही अजूनही पाहिला नसाल किंवा नवीन मेंबर आपल्या कुटुंबामध्ये यूट्यूबच्या फॅमिलीमध्ये ॲड झाला असाल किंवा हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्कीच आपल्या होम पेजला जाऊन भेट द्या की छान छान व्हिडिओ आणि वेगवेगळ्या डिझाईनचे व्हिडिओ, वेगवेगळ्या सविस्तर माहितीनुसार तुम्ही बिझनेस कसा करावा, तुम्ही कसा बिझनेस हँडल करावा, श-, शॉपवरचं रुटीन कसं आहे किंवा शॉपवरती आलेल्या क्लायंटची कसं तुम्ही संभाषण करावं, कसे क्लायंट सांभाळावे, त्यांना कन्व्हिन्स कसं करावं डिझाईनसाठी, किंवा ब्लाऊज बनत नसेल तर त्यांना कसं ॲडजस्ट करायला सांग तयार करायच्या अगोदर ॲडजस्ट कसं करायचं, या सगळ्या गोष्टी मी आपल्या चॅनलवरती प्रत्येक व्हिडिओमार्फत तुम्हाला शेअर केलेल्या आहे. तर तुम्ही नवीन असाल तर जावा की आपल्या होम पेजला आणि व्यवस्थित चेक करा सगळे व्हिडिओ, खूप साऱ्या माहितीनुसार इन डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेले आहे. आणि हे पहा, याच पद्धतीने सेंटरला प्लेट्स घालून मी या दोन्हीही स्लीव्ज आहेत त्या तयार करून घेतलेल्या आहेत. आणि या स्लीव्जला तुम्हाला अस्तर लावायचं असेल तर लावू शकता, कारण मी यांना नेहमी अस्तर लावूनच शिवते, कारण ब्लाऊज मजबूत राहतं. पैठण्या साड्यांचं सिल्की ब्लाऊज असतं, ब्रॉकेटचं असतं, तर ते धागे वगैरे सटकतात किंवा फिसकतं ब्लाऊज बाहींच्या इथे. त्यावेळेला तुम्हाला ब्लाऊजची लाईफ वाढवण्यासाठी, मजबूत होण्यासाठी अस्तर वापरायचं आहे, अगदी न विसरता. आता त्यानंतर बघा, बाही तयार केल्यानंतर बाजूला ठेवली. आता इथे क्रॉसपट्टी आहे ती मी जोडून घेते. अस्तर आणि मेन फॅब्रिक अशा पद्धतीने पाविंचावरती टीप मारलेली आहे, दाबटीप दिलेली आहे आणि पलटी करून सरळ भाग वरती येतो आणि या पद्धतीने पटापट आपलं हे काम पुढे सरकतं. आज कोणीही डिस्टर्ब करायला नव्हतं दुपारच्या वेळेत. हे पहा, मी असं म्हटले तोपर्यंतच कोणीतरी आलेलं होतं माझ्यासमोर काउंटरला ब्लाऊजसाठी विचारायला, कारण गुढीपाडवा तोंडावरतीच होता आणि हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत गुढीपाडवा झाल्यानंतर शेअर करणार आहे. त्यामुळे गुढीपाडव्याच्या ऑर्डर झाल्या की नाही, सोबतच गुढीपाडव्याच्या मागोमाग ईद आली होती, त्यामुळे ईदच्या ऑर्डर गुढीपाडव्याच्या ऑर्डर सोबतच मला कंप्लीट करणं होतं. आणि अचानक आमच्या कारागीर मॅडम आजारी पडल्यामुळे माझ्यावरती सगळा लोड आलेला आहे. तर चला म्हटलं आता काय करायचं, ब्लाऊज शिवता शिवता तुमच्याशी गप्पा मारावा म्हटलं. आणि तुम्हाला सुद्धा या ब्लाऊजमध्ये ब्लाऊज जोडायचं कसं, अस्तर कसं जोडायचं मेन फॅब्रिकवरती, एक्स्ट्राचं कटिंग कसं करायचं, क्रॉसपट्ट्या कशा जोडायच्या आणि डिझाईनची स्लीव्ज असेल तर त्याला अस्तर कसं अटॅच करायचं, या सगळ्या गोष्टी तुमच्यासुद्धा लक्षात येतील. तुम्हालाही सांगावं म्हटलं. आणि तुमच्याशी गप्पा मारता मारता माझंही काम उरकेल की हो पटकन, कारण मलासुद्धा कंटाळा येतो माझ्याशी कोणी बोलायला नसेल तर, गप्पा मारणारं नसेल तर. दुपारची वेळ होती, शॉपवरती जास्त कोणी गर्दी नसेल दुपारच्या वेळेला, कारण ऊन इतकं भयंकर वाढलेलं आहे. अशा या कडक उन्हामध्ये कोणीही बाहेर पडायला मागत नाही. पाच नंतर सगळे क्लायंट बाहेर पडतात आणि हळूहळू अगदी शॉप बंद करायच्या वेळेला खूप सारी गर्दी होते. आता बघा, हा ब्लाऊज आहे ब्रॉकेटचा, याला मटका गळा सांगितलेला आहे क्लायंटनी, तर तो मटका गळा मी कॅनव्हासवरती सुद्धा आखलेला आहे आणि मेन फॅब्रिकवरती अटॅच करायच्या अगोदर अस्तरवरती सुद्धा आखलेला आहे. तर या पद्धतीने मेन फॅब्रिक सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हा कॅनव्हासचा मटका गळा आहे किंवा मटक्या गळ्याचा शेप आहे तो जोडायचा आहे. त्या अगोदर खूप साऱ्या पिना घ्यायच्या आणि अशा पद्धतीने अटॅच करायच्या. त्याचं कारण सांगते. आता खालचा जो कप कपडा आहे ब्लाऊज पिसाचा, मेन फॅब्रिक आपण म्हणतो तो तो खूप सुळसुळीत आहे, सिल्की आहे, कारण तो ब्रॉकेट सिल्कमधल्या ब्रॉकेट पैठणीचा हा ब्लाऊज आहे, तर हा खूप सरकतो, त्यामुळे इतक्या पिना मी सुद्धा लावते. असा कपडा असेल तर अजिबात चान्स घ्यायचा नाही बघा, कारण कुठे डबल वेळ घालता आणि कुठे सगळं पाक पुन्हा ते इकडे तिकडे झालेलं असेल तर उसवत बसता धागा आणि शिलाई खोलत बसता. यासाठी अगोदरच काळजी घेतलेली कधीही चांगली, कामसुद्धा पटकन होतं आणि स्मार्ट वर्क केल्याने आपलंसुद्धा वर्कलोड कमी होतो, पटापट कामं पुढे सरकतात आणि पटापट ऑर्डरसुद्धा आपल्या तयार होतात. त्याच्यामुळे खूप साऱ्या गोष्टींचा फायदा घ्यायचा असेल, बेनिफिट्स मिळवायचे असतील तर अशा ह्या स्मार्ट टिप्स तुम्हीसुद्धा वापरू शकता तुमच्या कामामध्ये. तर हे पाय एकदाच हे पिना लावून घेतल्यामुळे सेट झालं आणि अगदी व्यवस्थित आपल्याला कपडा कुठेही न सरकता हे आपल्याला शिवून घेता आलं. त्यानंतर बघा पाव इंचाचं मार्जिन द्यायचं आहे आणि हा आतला कपडा आहे तो गळ्याच्या आकारानुसार काढून टाकायचा आहे कट करून. आता कट केल्यानंतर सुद्धा इथे थोडंसं मला आतल्या साईडला शिलाई आल्यासारखं झालं होतं, म्हणून पुन्हा मी तिथे एक सूतभर व्यवस्थित शिलाई सेट केली आणि पुन्हा ह्याला कट्स मारलेले आहेत सगळ्या गळ्याला, कारण गळा आपला मटका शेप आहे त्यामुळे व्यवस्थित तो गळा पलटा केल्यानंतर किंवा उलटा केल्यानंतर सुंदर त्याचा शेप दिसावा त्यासाठी. तर इथे बघा मी हाताने व्यवस्थित हे सेट करून घेते आणि मग त्याला आपण वरून टीप मारणार आहोत. टीप मारायच्या अगोदर व्यवस्थित हा कपडा सेट करायचा आहे, जेणेकरून आपल्याला कपड्याच्या कामाला किंवा या ब्लाऊजच्या कामाला फिनिशिंग छान आणि सुंदर येईल. तर आता इथे टीप मारते, तिथे मी मेन फॅब्रिक खाली ठेवलेला आहे आणि अस्तरचा कपडा वरती ठेवलेला आहे आणि याच्यावरून टीप मारायची आहे. गळ्याची टीप मारता मारता आपल्याला सेंटरची शिलाई बरोबर सेंटरला यावी या पद्धतीने कपड्याची शिलाई करून घ्यायची आहे गळ्याची, म्हणजे आतला कपडा वरती नको दिसायला आणि अस्तरचा कपडा खालती नको दिसायला. बरोबर दोन्ही कपडे प्रॉपर पलटी मारून घ्यायचे आहेत, उलटवायचे आहेत आणि हळूहळू अगदी तुम्हाला जमेल तसं, असं नाही की फास्टमध्येच केलं पाहिजे, तुमच्या कामाच्या स्पीडनुसार तुम्हाला ते करायचं आहे. आता इथे बघा लागलीच मी साईडचं कवर आहे ते पण करून घेते, साईड टीप आहे ते सगळ्या बाजूनी पॅक करून याला कवर टीप मारून घेते, ज्यामुळे आपल्याला बघा वेळही वाचला, सरळ कपडा करून त्याच्यावर गळ्याची टीप मारायची गरज लागणार नाही आणि उलटा कपडा केल्यानंतर पुन्हा त्याला साईड कवर करायची गरज लागणार नाही. एकदा आपण धागा चालू केला, शिलाई चालू केली की ती कंटिन्यू सगळ्या गोष्टी कवर करूनच बाहेर निघते. त्यानंतर शिल्लक राहिलेला कपडा आहे मेन फॅब्रिकचा तो लगेच कापून टाकायचा आहे. आता इथे बघा मी तुम्हाला अजून एक टीप सांगते, बऱ्याच वेळेला सगळ्या गोष्टी जोडून घ्यायच्या आणि मग कापावं असं आपण म्हणतो, पण असं करणं मला फार कंटाळवाणं होतं. कधी कधी माझे कारागीर असेच करतात, त्याला माझी फार चिडचिड होते, कारण ब्लाऊज आहे ते पटपट पट आपण जेव्हा जोडतो त्यावेळेलाच पटपट त्याचा एक्स्ट्राचा कपडा आहे कुठे काही इकडे तिकडे धागे दुगे आहेत लागलंच फिनिशिंगने करून घ्यायचं, म्हणजे प्रसन्न मनाने काम होतं, पॉझिटिव्हिटी राहते आणि आपल्या कामामध्ये आपल्याला अजून छान हुरूप येतो, ते व्यवस्थित नीट अँड क्लीन दिसतं आपल्या नजरेला सुद्धा. त्यावेळेला पटापट आपली कामंसुद्धा पुढे सरकतात. त्यानंतर बघा सगळी टीप मारून घेतली, टक्स मारून घेतली, मार्जिन कापून टाकलं, एक्स्ट्राचा कपडा होता तो. त्यानंतर कंबरपट्टी लावून घेतली, कंबरपट्टी लावताना त्याला बारीक चून दिलेली आहे, दाबटीप दिलेली आहे आणि पुन्हा त्याला वरून टीप मारते, कारण अर्जंटचं ब्लाऊज आहे. ऐन वेळेला मला जर हातशिलाई करेपर्यंत क्लायंट उभं राहिलं नाही तर काय करायचं, म्हणून मी ते हातशिलाई करून घ्यायच्या अगोदर मशीनची टीप मारून घेते. जर क्लायंट आलंच नाही तर मी तिथे हातशिलाई करून व्यवस्थित त्याला ही टीप काढून टाकेल.
त्यानंतर बघा आपण गळा जो कापून काढलेला आहे त्याच्यामधूनच मी आता पट्टी तयार करते. हुक किंवा लुकसाठी ह्याचा आपल्याला उपयोग होतो. आणि तुमच्याशी गप्पा मारता मारता गडबडीमध्ये मी ही विसरलेली आहे की आपल्याला ह्याचा कॅनव्हास आहे तो काढायचा होता, त्यामुळे ॲज it is जसा कपडा हाताला लागला तसंच मी शिलाई मारून घेतलेला आहे. त्यामुळे उलटासुद्धा कपडा इथे झालेला आहे, पण हरकत नाही, थोडासा उलटा कपडा असल्यामुळे इथे तुम्हाला हा फायदा होईल. कपड्याचा धागा जो मॅचिंग आहे तो धागा आपण लुक जेव्हा करणार आहे तेव्हा परफेक्ट मॅचिंग असल्यामुळे कधी कधी हुक व्यवस्थित बसत नाही, धाग्याचा कलर कळतच नाही, त्यामुळे आई कुठे केलेला आहे हुक्स लावण्यासाठी ते सुद्धा लक्षात येत नाही. मग अशा वेळेला आपल्याला बघा थोडासा कपडा आहे तो अपोजिट झालेला आहे कलर याचा, त्यामुळे आपल्याला तिथे लुकपट्टी लावताना सुद्धा याचा फायदाच होणार आहे. त्यानंतर टक्स टाकून घेतले आणि टक्स टाकल्यानंतर लागलीच आपल्याला क्रॉसपट्टी आहे किंवा खालची ब्रापट्टी आहे ती लावून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा कपडा आहे लागलीच कट करून टाकायचं. जसं की मी अगोदरच म्हटलं, काम करता करता फिनिशिंगची कामं करायची, म्हणजे काम स्वच्छ होतं, नीटनेटकं होतं. त्यानंतर इथे आम्ही लुकची पट्टी लावायच्या अगोदर आईची पट्टी आहे ती लावतोय. लुकची पट्टीच म्हटलं मी, लुक आणि आय एकच आहे. मी चुकून हुकच्या ठिकाणी लुक म्हटलं, पण ॲक्च्युली ते बरोबरच आहे. तर इथे मी लुक पट्टी लावून घेतलेली आहे किंवा आय पट्टी तुम्ही म्हणू शकता, ती लावून तयार झालेली आहे. त्यानंतर डावा भाग तयार केल्यानंतर आपल्याला उजवा भाग तयार करायचा आहे. डावा उजवा तुम्ही कोणताही अगोदर करू शकता. आता माझ्या हातात जो कपडा आला तो मी बरोबर सेट करून ठेवला. मध्ये मध्ये मी गप्पा मारते कोणाशी माहिती आहे, काउंटरला कोणी नाही कोणी क्लायंट येत आहेत, त्यांचं ब्लाऊज झालं का, त्यांची ऑर्डर झाली का, किंवा रिमाइंड ऑर्डर आहे त्यांची म्हणून रिमाइंड कॉल करण्यासाठी मला येत आहेत. त्यांच्याशी गप्पा मारता मारता माझा वेळ निघून जातो, सोबत तुमच्याशी गप्पा चाललेत आणि सोबत हातामध्ये कामही आहे ते सुद्धा चालू आहेच. आणि आवर्जून मला विचारतात की हा काय कॅमेरा लावलेला आहे, इथे काय तुम्ही शूट करताय, तुम्ही याचं काय करता. बऱ्याच गोष्टींना उत्तर द्यावं लागतं, सगळं पटवून सांगावं लागतं. मग त्यावेळेला सुद्धा बऱ्याच वेळेला वेळ जातो आपला गप्पांमध्ये. आता इथे खाली बॉबिनचा धागा होता तो सटकला होता, तो व्यवस्थित सेट केला आणि पुन्हा ही पट्टी आहे हुकाची ती लावून घेतलेली आहे. आणि आता गळा आपल्याला चेक करायचा आहे. पुढचा गळा आपला या ब्लाऊजचा साडेसहा इंचाचा आहे, शोल्डरसहित सात इंचाचा घ्यायचा आहे आणि पुन्हा ह्याला व्यवस्थित कट द्यायचा आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या साईडचा कपडा आहे तो याच्यावरती ठेवून आपल्याला गळा चेकिंग करायचा आहे. ब्लाऊजचा हा नेक चेकिंग टाईम म्हटला तरीही चालेल. ब्लाऊज चेकिंग टाईम काय असतं ह्याच्यावरती सुद्धा एक आपला एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे अगदी सविस्तर माहितीनुसार. तुम्ही पाहिला नसाल तर नक्कीच जाऊन पहा, कारण बऱ्याच ताईंना माहीत नसतं ब्लाऊज चेकिंग टाईम काय असतो, ब्लाऊज चेकिंग कसं करायचं, ब्लाऊज कटिंग कसं करायचं शिवता शिवता. तर त्यांच्यासाठीच तो व्हिडिओ आहे. अगदी बिगनरसुद्धा सहज समजू शकतात असा तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर तुम्ही जाऊन तो होम पेजला चेक करू शकता.
आणि त्यानंतर बघा फ्रंट साईडला आपल्याला इथे गळापट्टी लावायची होती, ती मी लावून घेतलेली आहे, कारण बॅक साईडला आपण कॅनव्हास लावलेला आहे, त्यामुळे बॅक साईडला गळापट्टी लावायची आपल्याला गरज नाही. फ्रंट साईडलाच दोन्ही साईडला गळापट्टी लावून घेतली आणि शोल्डर आपली आहे ती व्यवस्थित अटॅच करायची आहे. डबल टिप मारायची आहे, डबल लॉक करायचा आहे आणि शिल्लक राहिलेला कपडा आहे तो मार्जिन कापून टाकून बरोबर लेवलमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर बघा शोल्डर जोडल्यानंतर अशी आपली इक्वल शोल्डर येते, कुठेही कमी जास्त होत नाही, कुठेही वर खाली होत नाही. त्यामुळे सुद्धा आपल्या कामाचं फिनिशिंग, कामाचा दर्जा खूप सुधारतो. आता कामाचा दर्जा कसा वाढवावा, कामाचा दर्जा कसा सुधारावा, क्वालिटी आपली कशी मेंटेन ठेवावी याच्यावरती सुद्धा रिसेंटलीच मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पाहिला नसाल तर नक्कीच पहा. तुम्ही म्हणाल प्रत्येक व्हिडिओ तुम्ही अपलोड केलेला आहे म्हणून सांगताय, तर हो खरंच खूप साऱ्या तुमच्याच लोकांच्या अशा कमेंट असतात छोट्या छोट्या गोष्टीवरून. मला सुद्धा ते आवडतं तुमच्या डाऊट्स क्लिअर करायला, कमेंटनुसार व्हिडिओ बनवायला. त्यामुळे सगळ्या कंटेंटना घेऊन मी व्हिडिओ बनवत असते, जसा मला वेळ मिळेल तसा. त्यानंतर बघा आता ही गळ्याची पट्टी आहे ती अटॅच करायच्या वेळेलाच मी इथे दोरी अटॅच केलेली आहे. दोरी अटॅच कशी करावी, आता दोरी आपल्याला शोल्डरपासून पाठीमागे किती इंचावरती घ्यायची हे सुद्धा बऱ्याच ताईंच्या लक्षात येत नाही, तर त्यासाठी सुद्धा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्कीच घेऊन येणार आहे. तर पहा इथे आता ब्लाऊजची बॉडी रेडी झालेली आहे आणि त्याच्या अगोदर आपण ब्लाऊजची स्लीव्ज आहे किंवा बाही आहे ती आपण ऑलरेडी रेडी करून ठेवली होती. त्यानंतर जोडताना पुढच्या साईडचा अर्धा इंच कट्स मी याला दिलेला आहे आणि लागलीच प्रेस बटनसाठी पट्टी तयार करून घेते. म्हणजे बाही जोडता जोडता प्रेस बटनची पट्टीसुद्धा आपल्याला अटॅच करता येते व्यवस्थित, ती ह्याच शिलाईंमध्ये सेट होते. तर या पद्धतीने बघा आता बाही जोडायची आहे. बाहीचं माप आपलं ओके आहे, परफेक्ट आहे. सेंटर टू सेंटर मॅच करायचं आहे. तुम्हाला सेंटर मॅच करता येत नसेल सुरुवातीपासून बाही लावताना तर सेंटरला पिन लावून घ्या, सेंटरपासून अलीकडे आणि सेंटरपासून पलीकडे, म्हणजे सेंटरपासून पाठीमागच्या भागाला शिलाई मारा अगोदर आणि सेंटरपासून पुढच्या भागाला नंतर शिलाई मारू शकता. म्हणजे तुमचं होईल काय, कपडा सरकणार नाही, सेंटर मॅच न होता मिसमॅच न होणार नाही आणि बरोबर सेंटर आपला मॅच होईल. त्यासाठी आता आम्हाला प्रॅक्टिस झालेला आहे, त्यामुळे आम्ही सेंटर एकदा चेक करतो आणि बरोबर आपली बाही ते आहे ते अटॅच करतो. किती लूजिंग द्यायचं, किती खेचायचं हे आम्हाला माहीत असतं. शक्यतो बाही लावताना ब्लाऊजला अटॅच करताना खेचू नये, कारण ब्लाऊजची बाही जोडताना जर बाही खेचली गेली कमी पडते म्हणून तर ना बाहीची फिटिंग आहे ती अतिशय खराब दिसते. आणि जेव्हा आपण ब्लाऊज घालतो, वेअर करतो, त्यावेळेला आर्महोलमध्ये खूप सारा असा घट्टपणा जाणवतो, खेचलेला किंवा ताणलेला कपडा जाणवतो. त्यावेळेला क्रॉससुद्धा होऊन एखादी चुनी कंप कंपल्सरी तिथे कंटिन्यू येऊनच राहते. त्यावेळेला ब्लाऊजचा लुक पूर्णपणे खराब दिसतो. त्यासाठी ब्लाऊजची बाही जोडताना किंवा ब्लाऊजला अटॅच करताना अजिबात ओढायची नाही, खेचायची नाही, ताणायची नाही, त्याला स्ट्रेच करायची नाही. कपडा जरी तुमचा स्ट्रेचेबल असेल तरीसुद्धा तिथे सांभाळूनच जोडायचा आहे. नेटचा असेल तरीसुद्धा अगदी सावधपणे जोडायचा आहे, कारण बाही जर खेचली गेली, ओढली गेली तर बरोबर आपल्या मुंड्यामध्ये प्रॉब्लेम होणार आहे, हे गृहीत धरून चालायचं आहे. त्यासाठी ब्लाऊजची बाही जोडताना कुठेही ओढाताण झाली नाही पाहिजे हे लक्षात ठेवायचं आहे आणि कंपल्सरी हा रूल आहे तो आपल्याला पाळावाच लागेल. त्यानंतर बघा इथे मी एक्स्ट्राचा कपडा आहे तो कापून टाकलेला आहे आणि आपल्याला इथे आता मार्जिन जितका हवा आहे तितकंच राहिलेलं आहे. आता त्यानंतर या साईडचं सुद्धा व्यवस्थित याला कंबरेपासून मुंड्यापर्यंत बाहीच्या इक्वली पकडायचा आहे आणि त्यानंतर टीप मारून घ्यायचा आहे. टीप मारल्यानंतर या साईडचा एक्स्ट्राचा कपडा आहे तो सुद्धा कापून टाकायचा आहे आणि त्यानंतर फिटिंग टाकायचं आहे. आता फिटिंग टाकताना सुद्धा खूप सोपी पद्धत आहे. सगळ्यात अगोदर बॉटमचं फिटिंग टाकून घ्यायचं आहे, जे काय असेल सहा साडेसहा. त्यानंतर आपल्याला चेस्टचं माप टाकायचं आहे आणि मग कमरेचं माप टाकायचं आहे. ब्लाऊजचं फिटिंग टाकता टाकता माझी कटर आहे छोटीशी, ती खाली पडली होती आणि त्याचा बरोबर तार सर सटकली होती, ती सुद्धा मी नीट केली आणि पुन्हा कंटिन्यू केलं आपलं फिटिंगचं काम आहे ते. फिटिंग टाकताना हुकपट्टी आणि लुकपट्टी एकावरती एक घ्यायची आहे. तुम्हाला जर असं फिटिंग टाकायला जमत नसेल तर हुकपट्टी लुकपट्टीला पिन लावून घ्या आणि मग फिटिंग टाका. आता इथे बघा फिटिंगचं मार्किंग केल्यानंतर मी तुना तुम्हाला पुन्हा इथे चॉकने मार्किंग करून दाखवतोय. बऱ्याच वेळा ताई मला कमेंट करतात, बऱ्याचशाच ताई, की आम्हाला मुंड्यामध्ये ब्लाऊज काचतं किंवा स्ट्रेट आमचं फिटिंग येत नाही किंवा स्ट्रेट फिटिंग आलं तर ते मुंड्यामध्ये घट्ट होणार नाही का, दंडातून वरती जाईल का, मुंड्यामध्ये आर्महोल टाईट होणार नाही का किंवा ओढला जाणार नाही का. किंवा एका ताईने अशी कमेंट केली होती की स्ट्रेट अशा तुम्ही तुम्ही जे सांगताय त्याच पद्धतीने स्ट्रेट फिटिंग टाकल्यानंतर ब्लाऊज बसेल का, ब्लाऊज माझा घट्ट होतोय, ब्लाऊजला काहीतरी प्रॉब्लेम येतोय. तर तुमच्यासमोर मी फिटिंग टाकत आहे, याच्यापेक्षा वेगळं उदाहरण मी तुम्हाला देऊ शकत नाही, कारण हीच पद्धत आहे माझी. आणि बाहीच्या दंडघेरापासून छातीपासून कमरेपर्यंत अगदी व्यवस्थित स्ट्रेट फिटिंग आपलं येतं, कुठेही मुंडा लूज होत नाही, कुठेही मुंडा घट्ट होत नाही. तर तुमचा प्रॉब्लेम का होतोय हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. तुमचं कटिंग कसं आहे, तुम्ही कोणत्या पॅटर्ननी कटिंग करताय हे सुद्धा गरजेचं आहे. हे पहा, अगदी तीन टिपा मारलेल्या आहेत आणि पाव पाव इंचाच्या गॅपवरती मारलेले आहेत आणि अगदी सरळ आलेले आहेत, कुठेही वेडीवाकडी टीप गेलेली नाही. त्यावेळेला आपल्या मुंड्यामध्ये फुगा येत नाही, मुंडा लूज पडत नाही किंवा शोल्डर गळ्यातून उतरत नाही. खूप साऱ्या गोष्टी असतात एकमेकांच्या कनेक्टेड, त्यामुळे एकमेकांना एकमे एकमेकांना गोष्टी कनेक्ट असल्यामुळे ब्लाऊजचा सगळा गुंता आहे तो प्रॉपर जर आपल्याला सोडवता आला नाही तर ब्लाऊज आपलं फसतं हे मात्र नक्की आहे. तर पहा या साईडचं सुद्धा फिटिंग आहे ते मी इथे करून घेते. फिटिंगच्या तीन किंवा चार टिपा टाकू शकता आणि तुम्हाला फिटिंग टाकल्यानंतर जर वाटलं की मार्जिन थोडंसं जास्त राहते कमरेकडच्या बाजूला तर तुम्ही इथे कट करून टाकू शकता, जसं की मी आता ब्लाऊजला कटिंग करून टाकलेलं आहे त्या पद्धतीने. त्यानंतर बारी येते ती दोरीला गोंडे लावायची. आता याच कपड्यातले स्क्वेअर मी ते काही चार कातरणं किंवा चार पीस काढून ठेवले होते. साडेतीन बाय साडेतीन, चार बाय चार, साडेचार बाय साडेचार ह्यामध्ये तुम्ही कोणतंही साईज घेऊ शकता, तुमच्याकडे कपडा अवेलेबल असेल तो. मी हा चार बाय चारचा घेतला होता किंवा साडेचार बाय साडेचारचा असेल तर तो मी मोजत बसत नाही, अंदाज आलेला त्याच्यामुळे मी कट करून घेते आणि बरोबर त्याचे गोंडे तेवढे मला हवे असतात तेवढे ॲडजस्ट करते. तर बरोबर तितकेच गोंडे होतात, डबल गोंडा लावतीये आणि व्यवस्थित याला पलटं करून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने आपल्याला ह्या दोरीला सुंदर असा डबल गोंडा तयार झालेला आहे. सध्या ह्याच टसल्सची फॅशन आहे, लटकनसुद्धा चालू आहे, पण हे सुद्धा तितकंच आपल्या क्लायंटना आवडते, क्लायंटची पसंती बनते आपलं हे गोंडा वगैरे आहेत ते. त्यानंतर दुसऱ्या दोरीला सुद्धा सेमच गोंडे इथे मी अटॅच करून घेते. तुम्ही इथे तीन तीन चार चार गोंडे लावू शकता. या अगोदर सुद्धा मी गोंडे कसे तयार करायचे हे सुद्धा व्हिडिओ शेअर केलेले आहेत आणि असे सुंदर असे सेम पॅटर्नचे आपले गोंडे तयार झालेले आहेत. त्यानंतर लागलीच मी ते हुकलूकसाठी मार्किंग करून घेते, कारण हुकलूक आपल्या हाताने मार्किंग करून दिलं की बिंदासपणा राहतो. आणि त्यानंतर पुन्हा इथे मी बघा ओव्हरलॉक करायला गेलेलं आहे, साईड फिटिंग आपण केलेलं आहे. तिथे अगोदर आपण बाहीला आणि पुढच्या पट्टीला फोर टक्सच्या किंवा ब्रा पट्टी आपल्या आहे क्रॉस पट्टी तिला ओव्हरलॉक केलं होतं. त्यानंतर फिटिंग टाकताना आपण फिटिंग टाकल्यानंतर आपण साईडला व्यवस्थित ओव्हरलॉक करून घेतलेले आहे. आणि असा काही ब्लाऊजचा हा डिझाईन आहे बाहीचा किंवा स्लीवचा तयार झालेला आहे. घातल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. आणि पहा याला आता गळ्याला सुद्धा लेस लावायला सांगितलेली, जी की बाहीला पायपिंग दिसतीये ब्ल्यू कलरची, रॉयल ब्ल्यू कलरची, थोडीशी जांभळ रॉयल ब्ल्यू मिक्स आहे म्हटला तरी चालेल, त्याच कलरची आपल्याला लेस लावायची आहे. आणि लेससुद्धा सुंदर नाजूक अशी त्यांनी सिलेक्ट केली होती, ती मी इथे अटॅच करत आहे. त्यामुळे माझं एक काम वाचलेलं आहे, तुमच्या लक्षात येतंय का? या ब्लाऊजच्या पूर्ण गळ्याला जी हेमिंग करावी लागणार होती मला किंवा तुरपई म्हणा हातशिलाई म्हणा, ते काम माझं इथं वाचलेलं आहे लेस क्लायंटनी लावल्यामुळे किंवा लावा म्हणून सांगितल्यामुळे. कारण खूप धावपळ होते आणि खूप वेळेला आपल्याला हातात हे करताना क्लायंट समोर आलं की पुन्हा हातातलं सोडून द्यावं लागतं. आणि अक्षरशः हे क्लायंटचा दोन वेळा कॉल येऊन गेलेला आहे, ताई माझं ब्लाऊज झालं का गं, मी येऊ का न्यायला? तर तिला सांगितलं मी थोडा वेळ लागेल, तासाभराने तू ब्लाऊज येऊन घेऊन जा, कारण रेडी राहील तोपर्यंत, थोडंसं काम त्याचं बाकी आहे म्हणून. तर अशा पद्धतीने गळ्याला सुंदर अशी लेस लावून तयार झालेली आहे, हे पहा तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर पुढचं काम जे आहे, कारण हे ब्लाऊज जसं मी अगोदरच म्हटलं ह्याची सगळी प्रोसेस आज माझ्या हातातून जाणार आहे. जसं की कटिंग प्रोसेस म्हणा, जॉईंट प्रोसेस म्हणा, फिटिंग प्रोसेस म्हणा, स्टिचिंग प्रोसेस म्हणा आणि शेवटी हे हेमिंगची प्रोसेससुद्धा. कारण मी कटिंग करते, कारागीर जोडून देते, कारागीरनं जोडलेलं मी पुन्हा शिवते, पुन्हा ते हातशिलाईवाल्या मॅडमकडे जाऊन ते हातशिलाई होऊन मग हँगरला लागतं. आणि आता या ब्लाऊजला मला सगळंच करावं लागत आहे, कोणीसुद्धा फिरकलेलं नाही. ह्या उन्हाने या वातावरणाने बरेच लोक आजारी पडतात, तुम्हीसुद्धा तुमची काळजी घ्या. माझी कारागीरसुद्धा याच कारणाने आजारी पडली होती, उन्हामध्ये गेले होते काहीतरी कामानिमित्त आणि तिला दुसऱ्या दिवशी थोडासा त्रास झाला, विकनेस वगैरे आला.
तर चला मग आता ह्याचं हुकलूक आणि बाकीच्या गोष्टी काय आहेत, प्रेस बटन वगैरे ते मी अटॅच करून घेते. ब्लाऊज इथं तयार आपला होणारच आहे अवघ्या एक पाच ते दहा मिनिटामध्ये, कारण गळ्याची हातशिलाई आपली इथे स्किप झालेली आहे, त्यामुळे तितका वेळसुद्धा वाचणार आहे. आणि त्यानंतर बघा ह्याच ब्लाऊजला मॅच करणारा दुसरा ब्लाऊज म्हणा किंवा ह्या बहिणी बहिणींच्या मी ज्या ऑर्डर कंप्लीट केलेल्या आहेत साड्यांच्या त्यासुद्धा मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. आणि गुढीपाडव्याच्या ह्या ऑर्डर आत्ता माझ्या ह्या कंप्लीट झालेल्या आहेत फायनली. तर तिच्या बहिणीचं, मोठ्या बहिणीचं हे ब्लाऊज आहे ब्रॉकेटचं, खूप सुंदर आमसुली कलर आणि गोल्डन कलर मिक्स आहे, वाईन कलर तुम्ही म्हणू शकता. अशा पद्धतीने ही माझी दोन क्लायंटची दोन ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. आणि ही पैठणीवरचीच ब्लाऊज आहे, त्यामुळे ब्रॉकेट पैठणी आणि बघा ब्ल्यू कलरची पैठणीसुद्धा खूप सुंदर आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नेहमीच आपुलकीचं सांगणं आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, विथ बेल आयकॉन आहे ती ऑलवरती सेट करून, जेणेकरून तुमच्या वेळेमध्ये तुम्हाला व्हिडिओ पाहायला झालं नाही बिझी शेड्यूलमध्ये तर नोटिफिकेशन आल्यामुळे तुमच्या फ्री टाईममध्ये तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. पुन्हा भेटू, बाय.